नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं Gossip Marathi Queenमध्ये. तर कालच Bigg Boss मराठीचा ग्रँड प्रीमियर झालेला आहे आणि सदस्यांनी घरामध्ये एंट्री पण केलेली आहे. तर प्रश्न हा सर्वांना पडला असणार आहे की लाईव्ह कधी सुरू होणार आहे, कारण प्रत्येक सीझनचं लाईव्ह तर असतंच, तसंच Bigg Boss Marathi 5चं पण लाईव्हचं काय आहे, कारण कालच ग्रँड प्रीमियर संपल्यानंतर तिथं लिहिलेलं होतं की उद्याच तुम्हाला पुढील भाग बघायला मिळणार आहे, म्हणजे आज आपल्याला बघायला भेटेल Bigg Boss मराठीचा जो आहे ग्रँड प्रीमियरच्या नंतर कसे सदस्य वागले, काय झाले. तर सांगायचंच झालं तर Bigg Boss मराठीचं जे लाईव्ह फीड आहे ते असणार आहे, तर ते जे आहे ते आजच चालू होणार आहे. जसं की एपिसोड संपेल आणि Bigg Boss मराठीचं लाईव्ह फीड चालू होणार आहे. सर्वच लोक जे आहेत ते Bigg Boss मराठीचं लाईव्ह फीड बघण्यासाठी काल उत्सुक होते. जसं की एपिसोड संपला की लगेच लाईव्ह चालू होतं, जसं की Bigg Boss OTTचं झालं किंवा मागचे जे सीझन होते ग्रँड प्रीमियर झालं की लगेच त्यापुढे लाईव्ह फीडचं चिन्ह येतं आणि सुरुवात होती लगेच लाईव्हचं बघायला. तर तसंच आता Bigg Boss मराठीचं 5चं लाईव्ह फीडसुद्धा सुरू होणार आहे, असणार आहे लाईव्ह फीड. असं होऊ शकत नाही की लाईव्ह फीड नसणार आहे, आपल्याला लेटेस्ट अपडेट बघायलाच मिळणार आहे. तर ते जे आहे ते आपल्याला आजच बघायला भेटेल. आणि घरामध्ये जे आहे पाण्यावरनं किंवा कशावरनं वादही सुरू झालेले आहेत. तर Bigg Boss मराठीचं लाईव्ह जे आहे ते आजपासून सुरुवात होणारच आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला कोणता सदस्य आवडला आहे आणि कोणता सदस्य वीक वाटतोय, कोणता स्ट्रॉंग वाटतोय तेही कमेंटमध्ये सांगा.